आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कल्याण पश्चिम विधानसभा तसेच बाजार समितीची आमची सर्व व्यापारी संघटना आज या प्रसंगी सन्माननीय पद्मभूषण लोकनेते माजी कृषी मंत्री सन्माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त पवार साहेबांना खऱ्या अर्थाने संपूर्ण देशाच्या नागरिकांचे आशीर्वाद आहेत. अशा आशीर्वादासाठी आम्ही सर्वांचेच आमच्या माता भगिनींचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांना आज आम्ही कल्याण पश्चिम विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय स्वप्नीलजी रोकडे, आमचे एपीएमसी मार्केटचे संघटनेचे उपाध्यक्ष सलमान शेख यांच्या नेतृत्वाखाली आज आपण इथे सर्व महिलांना, माता भगिनींना आज आपण अन्नदान ठेवलेलं आहे. आज आम्हाला खूप अभिमान वाटतोय की हा आमचा नेता वयाच्या पंच्याऐंशी वर्षावर पण लढतोय.